नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज अतिशय वेगळ्या पद्धतीने गाजरचा हलवा बनवणार आहे मी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे हे 1 किलो गाजर घेतले आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे. आता हे आपण कट करून घेणार आहोत. तर हा थोडासा भाग कट करून घेते आणि हा देठाकडील भागसुद्धा कट करून घेते. आता तुम्ही याला पिलरच्या सहाय्याने असं हे जे वरची वरची साल आहे ना याची, ती काढून घेऊ शकता किंवा डायरेक्ट कट देखील करून घेऊ शकता. पण ह्या ज्या मुळ्या असतात ना बारीक बारीक, त्या शक्यतोवर कट करून घ्या आणि मग असे याचे तुकडे करा. तर असे हे आपण तुकडे करून घेणार आहोत. आता मी म्हटल्याप्रमाणे सोप्या पद्धतीने करायचं आहे, तर याला अजिबात किसायचं नाही आहे आणि खूप जास्त मेहनतसुद्धा नाही आहे, तरीसुद्धा अगदी दाणेदार रवाळदार असा हलवा हा तयार होतो. आता हे असे तुकडे आपण या मोठ्या मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊ आणि पल्स मोडवरती याला फिरवून घ्यायचं आहे. आपल्याला याची पेस्ट न करता फक्त असं हे फिरवून घ्यायचं, म्हणजे याचं बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण हे फिरवून घेतलं आहे. अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं आणि या एका ताटामध्ये काढून घ्यायचं. आता संपूर्ण अशाच पद्धतीने मी हे गाजर बारीक करून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही यामधला पांढरा जो भाग असतो गाजरमध्ये तो काढून टाकू शकता, पण मी इथे न काढताच घेत आहे. फक्त ह्याच्यामुळे आहेत ना बघा, त्या आपल्याला थोड्याशा अशा सोलून घ्यायच्या, म्हणजे काढून घ्यायच्या, खाता वेळेस बऱ्या लागत नाहीत अशा पद्धतीने. आणि मग कट करून घ्यायचे. तर असं हे संपूर्ण आपण कट करून घेणार आहोत.
आता हे गाजर आपण बघा मिक्सरला असे बारीक करून घेतले आहे आणि सुंदर असा हा रवाळदार गाजराचा किस तयार झालेला आहे. आता आपण या कढईमध्ये तूप टाकून घेणार आहोत, कारण gajar halwa म्हटलं की तुपाशिवाय चव नाही. तर आता साधारण 2 मोठे चम्मच एवढं मी तूप टाकून घेते. तूप थोडंसं आपण मेल्ट करून घेणार आहोत. इथे मी 1 किलो gajar halwa बनवत आहे, त्यामुळे एवढं तूप घेतलं आहे. तुम्ही तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी घेऊ शकता किंवा जास्तही घेऊ शकता. तूप छान मेल्ट झालंय. आता यामध्ये मी काजू आणि बदामचे असे तुकडे करून घेतले आहेत, ते या तुपात टाकायचे. 1 मिनिटभर तुपामध्ये परतायचे आहे, म्हणजे त्याचा छान स्वाद येतो आपण जेव्हा हलवा खाऊ तेव्हा. आता हे थोडंसं परतलंय, लगेचच आपण हा जे बारीक केलेलं गाजर आहे ते या तुपामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे आपण एक 2-3 मिनिट मध्यम आचेवरती परतून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण हे गाजर छान यामध्ये तुपामध्ये परततो ना, तर तो त्याचा स्वाद वेगळा लागतो, छान लागतो. तर नक्की हे 2-3 मिनटं तरी परतून घ्यायचं आहे. याला कलरसुद्धा अप्रतिम येतो बघा आणि खायलासुद्धा मस्त लागतो हा हलवा. फक्त मध्यम आचेवरती आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. याआधीसुद्धा मी गाजर हलव्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर नक्कीच बघा. तो थोडा वेगळ्या पद्धतीनं बनवलेला हलवा आहे, मी कुकरमध्ये बनवला होता. झटपट आणि खूप छान लागतो तो सुद्धा. तर ही एक वेगळी नवीन पद्धत आहे, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. याला सारखं असं हलवत राहायचं आहे, म्हणजे सर्व जे तूप आहे ना ते छान एकजीव होईल, यामध्ये मिक्स होईल.
असं हे 2-3 मिनटं तरी आपण परतून घेऊ. यात तुम्ही मनुकेसुद्धा टाकू शकता. सुरुवातीला आपण जेव्हा काजू बदामचे काप टाकले ना तेव्हा थोडेसे मनुके टाकले आणि ते तुपामध्ये परतले, त्याचा स्वादसुद्धा छान लागेल. आता माझ्याकडं काजू बदामच होते त्यामुळे मी काजू बदामचे कापच टाकलेले आहेत. आता इथे आपण 3-4 मिनटं परतून घेतलं आहे आणि तुम्ही पाहू शकताय मस्त याला असा कलर आलेला आहे. छान असा हा कलर झाला याचा तुपामध्ये परतल्याच्या नंतर. आता आपण काय करणार आहोत, यामध्ये ही जी मिल्क पावडर घेतली आहे मी, साधारण अर्धी वाटी मिल्क पावडर घेतली आहे. त्यामध्ये थोडंसं आपण दूध टाकणार आहोत, अगदी थोडंसं, आणि याची पेस्ट तयार करणार आहोत आपण मिल्क पावडर आणि दुधाची. अप्रतिम चव येणार आहे या हलव्याला. थोडंसं अजून दूध टाकते मी. अर्धी वाटी मिल्क पावडर आणि अर्धी वाटीच दूध घेतलेलं आहे. दुधाचं प्रमाण फार घेऊ नका, कारण ह्या गाजरला ना आधीच पाणी सुटलं होतं आणि त्याच्यामध्येच हे शिजत आलेले आहेत. तर आता इथे आपल्याला फार दूध वगैरे टाकायची गरज नाही आहे. आता हे मिल्क पावडर आणि दुधाचं मिश्रण यामध्ये टाकून घेणार आहोत आपण आणि मिक्स करणार आहोत या दुधामध्ये. मिल्क पावडर टाकल्यामुळे चव तर अप्रतिम येणार आहेच, शिवाय याला रंगसुद्धा फार छान येतो. आता हे दूध आणि मिल्क पावडर जे टाकलेलं आहे ते पुन्हा 2-3 मिनटं आपण शिजवून घेऊ, म्हणजे हे थोडंसं कोरडं व्हायला लागेल तोपर्यंत शिजवायचं आहे. नंतर यामध्ये साखर टाकणार आहोत आपण.
झाकून ठेवते आणि एक 2-3 मिनटं शिजवून घेते. एक 2-3 मिनटं झाली की आपण हे झाकण काढून घेणार आहोत आणि एकदा मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये आपण साखर टाकून घेऊ. मी इथे अर्धी वाटी साखर घेतली आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. गाजर गोड असल्यामुळे मी इथे 1 किलोसाठी अर्धी वाटी साखर टाकली आहे. साखरच्या ऐवजी तुम्ही गूळ देखील टाकू शकता, फक्त थोडासा बारीक करून घ्यायचा आणि मग टाकायचा. आता हे पुन्हा असं पातळसर होते बघा. साखर वितळली की मग याला पाणी सुटते आणि अगदी हे पातळ होऊन जातं. तर पुन्हा आपल्याला हे 2-4 मिनटं तरी जोपर्यंत यामधलं पाणी आटत नाही आणि हा हलवा जो आहे तो कोरडा कोरडा होत नाही तोपर्यंत हे पुन्हा शिजवून घ्यायचं. मस्त कलर आलेला आहे बघा. आणि अजून याला डार्क कलर येण्यासाठी तुम्ही यामध्ये बीटाची एखादी फोड देखील टाकू शकता, म्हणजे अर्ध बीट टाकलं तरी देखील छान याला रंग येईल. आता हे आपण मध्यम आचेवरच शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपला गाजरचा हलवा छान असा कोरडा झालेला आहे आणि छान मऊसूत असा हा शिजून तयार आहे बघा. मस्त दाणेदार झालाय. यात तुम्ही वेलची पूड टाका वरून, म्हणजे सर्व हा शिजून तयार झाल्याच्या नंतर असा मस्त लागतो की नाही खायला, नक्कीच करून पहा आणि कसा झाला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि हो, ज्यांनी आपल्या चॅनलला आधीच सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे मनापासून धन्यवाद. तर चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये.